नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 14 नोव्हेंबर 2025च्या चालू घडामोडी. तर व्हिडिओ काळजीपूर्वक आणि नीट व्यवस्थित पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचे आणि निवडक प्रश्न असणार आहेत, जे की तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, 2025चा गोल्डन पिकॉक पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे option C HFL. Okay, तर बघा, HFL या संस्थेला 2025चा गोल्डन पिकॉक पुरस्कार देण्यात आला आहे. बघा, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, HFL या कंपनीला 2025चा गोल्डन पिकॉक पुरस्कार देण्यात आला आहे. तर याबद्दल थोडक्यात माहिती बघूयात आपण. हेरिटेज फूड लिमिटेड म्हणजेच HFL यांना 2025 सालीचा म्हणजेच यावर्षीचा Golden Peacock Award for Excellence in Corporate Governance हा पुरस्कार मिळाला आहे. तर बघा, हा जो पुरस्कार आहे तो इन्स्टिट्यूट ऑफ डायरेक्टर्स इंडिया यांच्याद्वारे आयोजित झाला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, बघा, पुढचा प्रश्न आहे, लेवल्स फायटर लीग म्हणजेच LFL जिंकणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? पहिला भारतीय फायटर कोण बनला आहे? तर बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर बघा, त्यांचं नाव आहे ऑप्शन ए संग्राम सिंग. तर संग्राम सिंग यांनी नुकताच लेवल्स फायटर लीग जिंकली आहे आणि असे जिंकणारे ते पहिलेच भारतीय फायटर बनले आहेत. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, LFLमध्ये त्यांनी युरोपमध्ये झालेल्या मॅचमध्ये HA Hakim Trabelsi Tunisia यांचा सामना करून विजय मिळवला आहे. हकीम ट्रबलेसी यांचा सामना करून त्यांनी विजय मिळवला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, यामुळे ते LFLमध्ये पहिले भारतीय बनले आहेत ज्यांनी की ही लीग जिंकली आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3 बघा, जागतिक मधुमेह दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येतो? त्याचं उत्तर असणार आहे आजच्याच दिवशी म्हणजेच 14 नोव्हेंबर दिवशी, 14 नोव्हेंबर रोजी दरवर्षी आपण जागतिक मधुमेह दिवस साजरा करतो. ओके, तर लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 4 बघा, 2025चा जागतिक शांतता आणि सुरक्षा नेतृत्व पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए रविशंकर म्हणजेच श्री श्री रविशंकर यांना नुकताच 2025चा जागतिक शांतता आणि सुरक्षा नेतृत्व पुरस्कार देण्यात आला आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 5 बघा, भारतामध्ये दरवर्षी बाल दिवस केव्हा साजरा केला जातो?
तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे 14 नोव्हेंबर. म्हणजेच आजच्याच दिवशी 14 नोव्हेंबर रोजी दरवर्षी आपण बाल दिवस साजरा करतो. ओके, तर प्रश्न क्रमांक 6 बघूयात. ऑपरेशन व्हाईट कॉल्ड्रॉन कोणत्या राज्याच्या महसूल गुप्तचर संचालनालयाने आयोजित केले होते? तर बघा, त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए गुजरात. तर गुजरात राज्याचे जे ऑपरेशन गुप्तचर संचालन आहे त्यांनी ऑपरेशन व्हाईट कॉल्ड्रॉन हे आयोजित केले होते. तर बघा, ऑपरेशन व्हाईट कॉल्ड्रॉन हे डायरेक्टोरेट ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्स म्हणजेच महसूल गुप्तचर संचालनालय राबवले होते. हा ऑपरेशन गुजरातमधील वलसाड जिल्ह्यामधील एका गुप्त अल्प्राझोलॅम उत्पादन युनिटवर चालवण्यात आला होता. ओके, तर बघा, माहिती लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 7 बघूयात आपण. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुरू केलेल्या ल्युकेमिया आणि लिम्फोमासाठी भारतातील पहिला स्वदेशी कार टी सेल थेरपीचे नाव काय आहे? तर बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर असणार आहे नेक्स्ट कार 19. ओके, तर ऑप्शन सी याचं उत्तर असणार आहे नेक्स्ट कार 19 हे याचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 8 बघूयात आपण. कोणत्या राज्य सरकारने कृषी विभागाचे नवीन घोषवाक्य शाश्वत शेती समृद्ध शेतकरी असे केले आहे? तर बघा, महाराष्ट्र राज्य सरकारने नुकतेच शाश्वत शेती समृद्ध शेतकरी असे नाव केले आहे आपल्या कृषी विभागाचे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 9 बघूयात आपण. नुकतेच इस्रोने कधीपर्यंत मंगळयान, बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पुन्हा एकदा वाचतोय मी. नुकतेच इस्रोने कधीपर्यंत मंगळयान 2ला मंगळ ग्रहावर उतरवण्यासाठी घोषणा केली आहे? बघा, याचं उत्तर आहे 2030, म्हणजेच ऑप्शन सी याचं उत्तर असणार आहे. तर नुकतेच इस्रो म्हणजेच इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनने भारताचे जे मंगळयान आहे ते मंगळयान 2 हे मंगळ ग्रहावरती उतरवण्यासाठी घोषणा केली आहे नुकतीच 2030पर्यंत. ओके, प्रश्न क्रमांक 10 बघूयात आपण. पुढचा प्रश्न आहे बघा, हुरुन इंडिया परोपकार यादी 2025मध्ये पहिल्या क्रमांकावर कोण आहे? ओके, तर याचं उत्तर असणार आहे, बघा याचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन सी शिव नादर आणि कुटुंब. तर बघा, शिव नादर आणि कुटुंब हे हुरुन इंडिया परोपकार यादी 2025मध्ये पहिल्या क्रमांकावर आहेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. तुम्ही व्हिडिओ काळजीपूर्वक पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहत जा. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.